सर, सुशील कुमार शिंदे यांनी अ, सावरकरांची स्तुती केलेली आहे.
नवरात्रीच्या.
ते म्हणाले की सावरकर हे विज्ञानवादी होते, जातीवाद मानत नाही.
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल पहिल्यांदा काँग्रेस पार्टीतनं कुणीतरी स्तुतीसुमनं उधळली आहेत किंवा त्यांच्या कार्याबद्दल गौरव केला आहे. राहुल गांधींनी यातून शिकवण घेतली पाहिजे. राहुल गांधी यांना सुशील कुमार शिंदेजी भेटले पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की जे काही सुशील कुमार शिंदेजींनी अभ्यास केला आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल, राहुल गांधींनी यातून शिकवण घेतली पाहिजे.
पुढे असंही म्हणतात शिंदे की काँग्रेसने सावरकरबद्दलची आपली विचारसरणी बदलायची गरज आहे. काँग्रेसला कुठेतरी सल्ला देतो.
दिलाच पाहिजे आणि राहुल गांधीला दिला पाहिजे. मुळात राहुल गांधींना हा सल्ला सल्ला दिला पाहिजे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान महाराष्ट्रात आल्यावर राहुल गांधींनी केला पाहिजे. राहुल गांधी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान राहुल गांधींनी केला आणि त्यामुळं सुशील कुमार शिंदेसारख्या ज्येष्ठ नेत्यांची शिकवण राहुल गांधींनी घेतली पाहिजे.